ना एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे लाटचा सोमवार, तर लाटच्या सोमवारच्या सर्वांना शुभेच्छा. माझी आता देवपूजासुद्धा झाली आहे. माझे बघू शकता, माझी देवपूजा मस्त अशी झालेली आहे. प्रसन्न वाटतं घरातसुद्धा. इकडे आमची आहे लक्ष्मीचा फोटो, स्वामींची मूर्तीसुद्धा आहे, गाईची आहे आणि हा आपला एक लक्ष्मीचा म्हणून एक नारळ आम्ही कळसावर ठेवलेला असतो. इकडे दत्ताची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे, बालकृष्ण आहे, ज्योतिबा आहे आमचा, विठ्ठल रुक्माई लक्ष्मीची मूर्ती आहे, गणपती आणि पाठीमाग फोटो आहे दत्ताचा सुद्धा, साईबाबा आणि गणपतीचा. अशी माझी देवपूजा झालेली आहे. चला आता देवपूजा वगैरे झाल्या, आता चहा घेणार आहे. मी खिचडी बनवलेली सकाळी, मुलग्याला डब्याला सुद्धा दिल्या, आता यांना सुद्धा देणार आहे खिचडी, साबुदाणा खिचडी. तर चला आता मी चहा वगैरे घेते आणि मग थोड्या वेळाने तुमच्याशी बोलते. उपवासाचे पापड आहेत डीमार्टमधून आणलेले, दोन प्रकारचे, एक ग्रीन मिरचीवाले आणि एक रेड मिरचीवाले पापड आहेत. थोडे मी भाजलेले, टेस्ट बघितले तर छान लागले, त्यामुळे मी आता परत एकदा अजून भाजणार आहे. इकडं आळूवडी आहे, आळूवडी मी संध्याकाळसाठी ती उकडायला ठेवलेली आहे, गावावरून पानं दिलेले आहेत, बघू शकता आळूवडे. आणि थोडं पापड भाजून मी खिचडी थोडी बनवणार आहे. मग हे करायला पहिल्यांदाच मी आणले डीमार्टमधून, बघूया. आणि काल गेलेले डीमार्टला तर बघितलं तर पापड होते, तर म्हटलं चला पाव किलो तरी घेऊन बघूया टेस्ट तरी, म्हणून हे पापड आणलेले. दोन प्रकार मिक्स पापड होते, एक लाल मिरचीवाले आणि एक हिरव्या मिरचीवाले. तर बटाट्याचेच पापड आहे ती. बरं झालं उपवासाच्या टायमाला पाऊस होते, हे असं बरं वाटतं आपल्याला. तर कधी उन्हाळ्याचं वगैरे बनवायला नाही मिळालं तर आपलं डीमार्ट तरी मध्ये मिळते, छान आहे उपवासासाठी. पाऊस तर बघू शकता बाहेर किती पाऊस आहे. कट करा. हे बघा ना, धूर धूर नुसता पावसाचा आहे. किती पाऊस आहे बघा, नुसतं पावसाने धुमाकूळ केला. शाळेंना पण सुट्टी सांगितली गव्हर्नमेंटने आज, कॉलेजला सुद्धा पापड भाजून झाले. आता मी खिचडी बनवणार आहे. पाणी होतं मिरचीला लागलेलं, मिरची धुवून मी सुकवून ठेवलेली, त्यामुळे ते पाणी होतं. बटाटा थोडंसं मीठ टाकलं ना की आपला बटाटा छान शिजतो. त्यामुळे कधी पण खिचडी बनवताना थोडा बटाटासुद्धा मीठ टाकायचं बटाटामुळे बटाटा पण लवकर आपला शिजतो आणि टेस्टी पण छान लागतो.
तर झाकण ठेवते, त्यावरती थोडंसं पाणी ठेवलं. आपला बटाटा खाली करपत पण नाही आणि चिटकत पण नाही आणि बटाटा छान शिजतो. तर मी झाकणावरती कधी पण पाणी ठेवायचं. खिचडी का मला जास्त नाही बनवायची, थोडीच बनवायची. सकाळी थोडी बनवलेली डब्याला आणि थोडी काढून ठेवली, ती आता मी बनवणार आहे. इकडे वडीसुद्धा माझी शिजते, चेक करते वडी बघू झालं. आज सोमवार असल्यामुळे संध्याकाळी सगळ्यांचा गोंधळ होतो, त्यामुळे मी दुपारीच वडी करून घेतली. आणि संध्याकाळी आपली थंड पण वडी छान छान शिजले, बघू शकता. पाला निघते त्यामुळे छान अशी वडी शिजलेली. गॅस बंद करते. संध्याकाळच्यासाठी मी आळूची वडी केली. आता आपली खिचडीसुद्धा झालेली आहे, दूध आहे. घशासाठी आम्ही दही खात नाही, पाऊस खूप आहे आणि थंड वातावरण आहे, त्यामुळे दही नाही घेतलेलं. दूध आहे, सफरचंद आहे आणि पापड आहे मगाशी भाजलेलं. हे साबुदाण्याचे पापड आहे. मला मगाशी वाटलं की हे जे बटाट्याचे पापड आहेत, पण ते बटाटे पापड नाही, साबुदाण्याचे पापड आहेत. तर मग या सर्वांनी फराळ करायला. चला, खिचडी वगैरे खाऊन झाले. आता हा पसारा बघू शकता, तो आता पसारा मी क्लीन करून घेते. चला, तर भांडी वगैरे आहेत ती पूर्ण करते आणि मग थोडा वेळ. बघू शकता माझं किचन पूर्ण क्लीन झालं आहे. भांडी वगैरे पूर्ण क्लीन करून झाले. किचनसुद्धा मस्त असं क्लीन झालं आहे, बघू शकता. एवढा पसारा पडलेला तेवढा सगळं साफ केला किचन. आमचा चहा वगैरे झाला. आज मी मस्त असं पुलाव बनवणार आहे, डाळ आणि काल पुरणपोळी केलेली ती पुरणपोळी बनवणार आहे आणि पुलाव करणार आहे. पुलावमध्ये भाज्या काय घालणार आहे, फ्लावर आहे, वाटाणा आहे, गाजर आहे, सिमला मिरची आणि परसबीसुद्धा आहे. आणि डाळ फोडणीसाठी मी लसूणसुद्धा सोलून ठेवलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, टॅमॅटोसुद्धा आहे आणि तांदूळ मी 1 तास झालं भिजत घातलेलं आहे, ते सुद्धा भिजवून घेतलेले आहे तांदूळ. चला तर मग आता भात आपण फोडणीला देऊ. इकडे पाणीसुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे. 1 ग्लास तांदळासाठी मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण भाज्या फोडणीला टाकू. चला, टोप गरम झालेलं आहे आणि आपण तेल घालून घेऊया. तर आपलं तेल तापलेलं आहे, जिरं घातलं आहे, थोडंसं जिरं घातलं आहे. जिरं चांगलं फुललं की आपण कांदा घालून घेऊया. मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही कांदा घालू शकता.
यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. आपला कांदा छान पटकन भाजेल. आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. पेस्ट पण छान परतून घेऊया. तर यामध्ये बारीक चिरून घेतलेले टॅमॅटो घालून घेणार आहे. टॅमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. आपला टॅमॅटोसुद्धा मऊ झाले. यामध्ये आता आपण सुके मसाले घालून घेऊया. यामध्ये हळद घालून घेते आधी, नंतर लाल तिखट आवडीनुसार, आवडीनुसार तिखट टाकू शकता तुम्ही. त्यानंतर सुहानाचा व्हेज बिर्याणी मसाला तो घालून घेणार आहे. एक चमचाभर असा घालून घेतला. तर छान परतून घेऊया आणि यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या. छान आता भाज्या परतून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया भाजीपुरतं. भाज्या चांगल्या वाफवून घ्यायच्या. यामध्ये गरमच पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी बाजूला करून घेतलेलं आहे. एक ग्लास तांदूळ आहे तर एका ग्लासच्या तांदळाला 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया, मग भाज्या चांगल्या आपल्या वाफलतील.
त्या झाकण काढून घेऊया. मस्त भाज्या आपल्या वाफाल्या, तर वास पण छान आला मसाल्यांचा. तर यामध्ये गाजर घालूया, यामध्ये तांदूळ भिजत घातलेला राईस घालून घेऊया. छान आपला तांदूळ पण छान भिजलेला आहे. मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालणार आहे आपण, मगाशी भाज्यांपुरतंच मीठ घातलेलं आहे. तर छान मिक्स करून घेऊया. तर तांदूळ चांगला परतून घ्यायचा. यामध्ये गरम पाणीच घालून घ्यायचं. एका ग्लासला 2 ग्लास पाणी घालायचं. चला, काल मी पुरणपोळी केलेली, उरलेले कणिक आहे, पुरणसुद्धा आहे, ते मी आता पुरणपोळी केल्या. आणि इकडं आपली डाळ सुद्धा झालेली आहे, बघू शकता मस्त अशी आपली डाळ झालेली आहे आणि पुलाव सुद्धा झालेला आहे. तर चला बाकीचे सुद्धा मी पोळ्या लाटून घेते, बाकीचे सुद्धा मी पोळ्या लाटून घेते आणि मग भेट. चला बघू शकता आजचा आमचा मेनू, दूध आहे, गोडी डाळ आहे, व्हेज पुलाव, वडीसुद्धा आहे आणि पुरणपोळी. मग या सर्वांनी जेवण करायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.